पालघर जिल्हा परिषद इमारतीच्या प्रांगणात शिवस्वराज्य दिन उत्साहात साजरा. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव म्हणजेच सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला स्वतःस राज्याभिषेक करून घेतला आणि एका सार्वभौम राज्याचा जयघोष केला. कित्येक वर्षे गुलामीत राहिलेल्या मराठी मुलुखात नवचैतन्याचा सोहळा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा अत्यंत व्यापक आणि भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग होता. राज्याभिषेकावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पदधारण केले. छत्रपती म्हणजे सार्वभौम आणि सर्वेसर्वा. राज्याच्या कारभारासाठी अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली आणि राज्याचा कारभार आणि पदे वाटून देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी महाराणी म्हणून सोयराबाई आणि युवराज म्हणून छत्रपती संभाजीराजे महाराजांचाही अभिषेक करण्यात आला. महाराजांचा हा इतिहासाचे महत्त्व आणखी दृढ होण्यासाठी सहा जून हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पंचायत समिती व ग्रामपंचायती कार्यालयात शिवस्वराज्य दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या प्रांगणात देखील जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या हस्ते तसेच सभापती समाज कल्याण मनीषाताई निमकर यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच इमारतीच्या मध्यभागी भगव्या स्वराज्यध्वज शिवशक राजदंडास तसेच स्वराज्याची गुढी उभारून व अभिवादन करून साजरा करण्यात आला. प्रसंगी अध्यक्ष यांनी सर्व पालघर वासियांनी तसेच उपस्थितांना शिवस्वराज्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या व आपल्या पुढच्या पिढीला स्वराज्य निर्मिती कशी झाली हे माहिती करून देण्यासाठी आपल्या कुटुंबातील मुलांना व कुटुंबातील सदस्यांना गडकिल्ले भटकंती करावयास सांगावी किंवा स्वतः कुटुंबासमवेत जावे तसेच आपल्या गडकिल्ले स्वच्छ राहतील याकडे लक्ष देऊन कुठेही कचरा, प्लास्टिक बाटल्या फेकू नये, दिसल्यास कचरा कुंडीत टाकावे तसेच इतिहासाच्या उजळणीचे सुवर्णाक्षर प्रत्येकाच्या मनावर बिंबवली गेली पाहिजे, हीच महाराजांना खरी आदरांजली असेल अशा भावना व्यक्त केल्या. प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रशेखर जगताप, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास प्रवीण भावसार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी धनराज पांडे, शिक्षणाधिकारी संगीता भागवत, सर्व विभागाचे विभाग प्रमुख तसेच अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.